भवान्याष्टक. न तातो न माता न बन्धुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. हे जगन्माते भवानी आई, बाप भाऊ अथवा आप्तजन, कन्यापुत्र, सेवक हे कोणीही उपयोगाला येत नाहीत. पत्नीसुद्धा अंती उपयोगाला येत नाही. विद्येचाही उपयोग होत नाही. वृत्ती म्हणजे निर्वाहनाचे साधन आहे सुद्धा जेथे जे जेथल्या तेथे राहून जाते आणि शेवटी तुझाच आधार उपयोगाला येतो. आई भवानी, शेवटी तूच माझी गती आहेस, आधार आहेस, रक्षण करणारी आहेस. गती. भवाब्धावपारे महादुःखभीरु प्रपात प्रकामी प्रलोभी प्रणष्टा कुसंसारपाश प्रणत सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. हे जगन्माते भवानी, मी क्रप प्रकामी, प्रलोभी व प्र प्रमंतही असल्यामुळे हा अपार भवसागरात मला मोठ्या मोठ्या दुःखांना तोंड द्यावे लागत असल्याने मी अत्यंत घाबरून गेलो आहे. अवांछनीय अशा संसार बंधनात मी कायमचा अडकलो आहे. यातून सुटण्यास मला काहीच साधन नाही. हे भवानी, तूच माझे साधन, आधार व तूच माझी गती आहेस. न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. मी दान करणे जाणत नाही, त्याप्रमाणे मला ध्यानही योगही माहीत नाही. एकाग्र चित्ताने तुझे चिंतन करणे कसे करावे हे मला कळत नाही. तंत्रमार्गातील कोणत्याही विधीचे मला ज्ञान नाही. त्याचप्रमाणे आई, तुझी स्तोत्रे कधी म्हणावी, मंत्राचा जप कसा करावा हे मला काही माहीत नाही. तुझी पूजा कशी करावी हेही जाणत नाही. न्यास वगैरे मला माहीत नाहीत. हे जगन्माते, तूच माझे एकमेव आश्रयस्थान आहे. तू माझा आधार आहेस. न जानामि पुण्यं न जानामि तीर्थं न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित् न जानामि भक्तिं व्रतं वापि माता गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. हे भवानी, पुण्य कसे मला माहीत नाही. मी कधी कोणत्याही तीर्थाला किंवा क्षेत्राला गेले नाही. मुक्ती कशाला म्हणतात व चित्ताचा लय कसा करावा हेही मला माहीत नाही. तुझी भक्ती कशी करावी, व्रतांचे आचरण कसे करावे हेही मला माहीत नाही. हे आई, शेवटी तूच एक माझा आधार आहेस. माझी गती म्हणजे रक्षण करणारी आहेस. कुकर्मी कुकर्मी कुसंगी कुबुद्धी कुदास कुदाचारलीन कदाचारलीना कृदुष्टी कुवाक्य प्रबंध सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. हे आई, मी नेहमी वाईट कर्मातच रत राहिलो. दुर्जनांच्या संगतीतच माझे आयुष्य गेले. दुसऱ्यांचे अनिष्ट कसे होईल त्याचाच विचार करीत राहिल्याने मी कुबुद्धी बनलो आहे. मी कुदास म्हणजे वाईटाचाच गुलाम आहे. कुलाचाराचे कधीही पालन केले नाही. कदाचार म्हणजे मलिन <clears throat> आचरणातच मी मग्न राहिलो. वाईट नजरेचा नेहमी कुवाक्याने म्हणजे वाईट विचार व्यक्त करणाऱ्या वाक्यांनीच रचना करीत राहिलो. म्हणजे कधी चांगले बनलो नाही व लिहिलेही नाही. अशा स्थितीत हे माते, तूच माझी गती आहेस. प्रजेशं रमेशं महेशं सुरेशं दिनेशं नितीतेश्वरं वा कदाचित् न जानामि चान्यत् सदाहं शरण्ये गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. हे भवानी आई, तूच शरणगताचे रक्षण करणारी असल्याने मी इतर कोणत्याही देवाला म्हणजे ब्रह्मदेव, विष्णू, महेश, इंद्र, सूर्य, चंद्र इत्यादींना जाणत नाही. तूच माझी गती, परम आधार आहेस. विमादे विषादे प्रमादे प्रवासे जले चानने पर्वते शत्रुमध्ये अरण्ये शरण्ये सदा मां प्रपाहि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. हे शरणागत वत्सले आई, पंडितांशी वाद करीत असताना, विषण्ण म्हणजे खिन्न अवस्थेत असताना, माझ्या हातून काही प्रमाद म्हणजे चुका होत असताना, मी प्रवासात असताना, मी संकटात सापडलो असताना किंवा शत्रूंनी मला वेढले असताना हे आई, मला सर्व काळ तूच माझे रक्षण कर. तुझ्याशिवाय मला दुसरी कोणती गती नाही. अनाथो दरिद्रो जडारो रोगयुक्तो महाक्षीणदीन सदाजाड्यवक्रा विपत्तौ प्रविष्ट प्रणष्ट सदाहं गती त्वं गती त्वं त्वमेका भवानी. हे माते, मी अनाथ आहे, दरिद्री आहे, वार्धक्य आणि इतर अनेक रोगांनी पीडित आहे. मी अत्यंत दुर्बळ व दीन झालो आहे. माझी वाणी जड झाली, म्हणजे मी बोलू शकत नाही. मी संकटात सापडलो आहे. मी जवळजवळ नष्ट होण्याच्या बेतात आहे. तेव्हा हे आई भवानी माते, तू माझे रक्षण कर. तूच माझी एकमेव गती आहेस. इति श्री शंकराचार्य विरचितं भवान्याष्टक संपूर्णम. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. भवानी अष्टक संपूर्ण.